नमस्कार मित्रांनो, माणूस मैत्रीसाठी या मराठमोळा यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. लोकसभा रिझल्ट लाईव्ह कसा बघायचा आपण या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. एका मिनिटात आपण बघणार आहोत की रिझल्ट कसा बघायचा. तर चला तर पाहूयात आपण मोबाईल स्क्रीनवर कसा रिझल्ट बघायचा. तर मोबाईल स्क्रीनवर आल्यानंतर या ठिकाणी क्रोम ब्राउझरला जायचं आहे आणि या ठिकाणी result dot E C I dot G O V dot in दोन हजार चोवीस या ठिकाणी तुम्हाला हे लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या ठिकाणी जी पहिली वेबसाईट येईल या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुमच्यापुढे असं पेज ओपन होईल. तर यामध्ये सिलेक्ट the, तर याच्यामध्ये तुम्हाला जो तुमचा मतदारसंघ आहे, लोकसभा मतदारसंघ, तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. मी उदाहरणार्थ बीड घेतोय आणि या ठिकाणी कोण कोण रिझल्ट तुम्हाला दिसून जाईल, कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, तर या ठिकाणी असं बघायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.